नमस्कार मंडळी, कशात सगळे मजेत ना? मजेत असलंच पाहिजे. तर बघा, आज बनवते काहीतरी सुरमईचं चमचमीत आणि झणझणीत असं बनवतीये. त्याच्यासाठी साहित्य घेतलंय. आता तुम्ही म्हणाल ताई एवढी surmai घेतली तर एवढी surmai नाही घेणार आहे मी, मी फ्राय करणार आहे आणि अर्धी रशासाठी वापरणार आहे. तर इकडे बघा साहित्य घेतलंय, एक कांदा घेतलाय, एक टोमॅटो घेतलाय, ओलं खोबरं घेतलंय, आल्याचा तुकडा घेतलाय म्हणजे आलं घेतलंय, लसूण घेतली आहे, मिरची घेतली आहे, मूठभर कोथिंबीर घेतली आहे. त्याच्यानंतर इकडे लाल मिरच्या भिजवून घेतलेल्या आहेत आणि थोडेसे धणे घेतलेले आहेत. तर बघा जी फ्रायसाठी काढली आहे त्याला अगोदर कोकम आगोळ लावते, म्हणजे कोकमाचा रस लावतीये, हळद, चवीनुसार मीठ, आपला जो ShalakaAllInOneGhargutiMasala आहे तो घेते. आणि बघा आता हे आपल्या मच्छीला पूर्ण असं व्यवस्थित लावून घ्यायचंय आणि एक 10 ते 15 मिनिटासाठी आपल्याला ही मच्छी बाजूला करून ठेवायची. तर बघा मच्छीला आपला असा सगळा मसाला लावून झालेला आहे. आता ही 10 ते 15 मिनिटासाठी बाजूला करून ठेवते. बघा अगोदर जे खोबरं घेतलंय ना ते खोबरं बारीक करते आणि खोबऱ्याबरोबर आहे ना जी लाल मिरची, बेडगी मिरची मी भिजत ठेवली होती ती अशी छान याच्याबरोबर वाटून घेणार आहे. तर बघा मिरची आणि खोबरं असं छान बारीक झालेलं आहे. आता जे धणे घेतलेत म्हणजे जे अगोदर अवघड होतं ते अगोदर मी करून घेतलं, तर जे धणे घेतले ते धणे सुद्धा बारीक करून घेते. तर बघा तुम्हाला जर असं करायचं नसेल ना तर तुम्ही मिक्सरमध्ये करू शकता, पण पाट्यावरची जी चव आहे ना ती अप्रतिम असते. मी प्रत्येक वेळेला म्हणते की पाट्यावरची चव फार अप्रतिम असते, तर तुम्ही एकदा नक्की ट्राय करून बघा तुमच्या घरी जर पाटा असेल तर. आणि मंडळी काय होतं ना, आपण व्हिडिओ बघतो पण आपण लाईक करायला विसरून जातो. तर एका लाईकने आहे ना समोर जी व्यक्ती व्हिडिओ बनवत असते त्याला खूप मदत होते. तर कोणी लाईक केलेलं नसेल तर प्लीज लाईक करा.
आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा. आता जे अद्रक, लसूण, कोथिंबीर आणि मिरची घेतली आहे ती टेचून घेते, म्हणजे त्याच्याबरोबर बारीक करून घेणार आहे. त्याच्यानंतर ह्यातला मी अर्धाच कांदा घेणार आहे आणि टॅमॅटो हा मी किसून घेणार आहे. कोथिंबीरच्या बघा दांडासुद्धा मी घेतलेल्या आहेत. ह्या कोवळ्या दांडा आहे ना, ह्याचा स्वाद एक रेसिपीमध्ये अप्रतिम येतो. तर बघा आपला मसाला तर तयार झालाय. अर्धा कांदा मी घेतलाय आणि बघा अर्धाच कांदा मी ह्याच्याबरोबर मसाल्याबरोबर बारीक करणार आहे. मसाला पण बघा आपला छान बारीक झालाय. तर बघा आपला मसाला बाकीचा अगदी बारीक झालेला आहे आणि मला ना कांदा थोडासा असा जाडा भरडा पाहिजे होता म्हणून मी जास्त बारीक केलेला नाही. जेव्हा आपण surmai मसाला जेव्हा आपण खाऊ ना त्यावेळेस हा थोडासा हलकासा कांदा आपल्या दाताखाली येईल ना तेव्हा तो छान लागतो. तर बघा मसाला असा छान वाटून झालाय. हा मसाला काढून घेते आणि जे पाणी आहे ना त्याचाच आपण वापर करणार आहोत. तर बघा इकडे आपला मसाला तयार आहे. इकडे मी टॅमॅटो किसून घेतलेला आहे, अर्धा कांदा घेतला होता तो कापून घेतलेला आहे आणि इकडे कोकम घेतलेला आहे. तर बघा तेल टाकतेय. आता मच्छी म्हटलं की थोडंसं तेल हे जास्तच हवं. बघा तेल तापलेलं नाहीये तर आपला शलाका ऑल इन वन हा घरगुती मसाला अगदी थोडासा टाकतेय, कारण आपण नंतर मसाल्याचा वापर करणार नाही आहोत. चिरलेला कांदा आहे तो घेते. मंद गॅसवरती आपल्याला हे छान असं फ्राय करायचंय. नंतर बघा जो वाटलेला मसाला आहे तो याच्यात टाकते. पाण्याचा अजिबात बघा मी वापर केलेला नाही आहे याच्यामध्ये. छान आपल्याला याच्याबरोबर परतवून घ्यायचंय.
तर बघा, तेलात टाकलेला कांदा छान फ्राय झाला होता आणि मसाल्यामधला वाटलेला कांदा तो कच्चाच आहे, त्याचा स्वाद एक वेगळा असणार आहे. बघा, मंद आचेवर आपला मसाला असा छान परतवून झालेला आहे. गॅसची फ्लेम आता थोडी मोठी करते. आता जो टॅमॅटो मी किसून घेतलेला आहे तो टॅमॅटो टाकते. तर बघा, टॅमॅटो टाकल्यानंतर लगेचच आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचंय. बघा, मसाल्याला आपला छान असा फ्राय झालेला आहे. अगदी थोडंसं पाणी टाकते आणि 2 मिनिटं आहे ना मंद गॅसवरती ठेवून देते. तर बघा, आपली 2 मिनिटं झालेली आहे. मसाला बघा, तर बघा मसाला म्हणजे पाटा जो धुवून घेतला होता ते पाणी टाकते आता. तर बघा, आपल्याला जितकं पाणी पाहिजे ना तितकंच पाणी टाकायचं आहे, जास्त पाणी टाकायचं नाहीये. मला बघा थोडंसं पाणी असं कमी वाटतंय म्हणून थोडंसं पाणी टाकते. आता जे कोकम घेतलंय ते कोकम टाकते आणि मसाल्यासाठी जी मच्छी ठेवली होती ती मच्छी आता याच्यामध्ये टाकते. आता बघा, मसाल्यामध्ये मच्छी टाकल्यानंतर आपल्याला हलवायचं नाहीये, थोडंसं फिरून घेते आणि मंद गॅसवरती ठेवून देते. तोपर्यंत आपण आपली मॅरिनेट करायला ठेवलेली मच्छी बघूया. तर बघा, 10 ते 15 मिनिटं झालेली आहेत. मच्छी जी आपण मॅरिनेट करायला ठेवली होती ती पण आता छान झाली आहे बघा. तर बघा, मी लसूण घेतली आहे आणि ही लसूण आहे ना हे टेचून घेणार आहे.
तर बघा आपली अशी छान लसूण सुद्धा टेचून झालेली आहे. आज ना मी एक मस्त असा चटपटीत पदार्थ करतीये. तर बघा पॅनमध्ये तेल टाकते. तर बघा पॅन तापत ठेवलाय. आता ही जी मच्छी घेतली आहे ना ह्याला थोडी थोडी अशी छान लसूण लावून घेतेय. तर बघा एका साईडनी छान अशी लावून झाली, दुसऱ्या साईडनी लावते. आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे आरोग्यासाठी लसूण खूप चांगली असते आणि आपण अद्रक लसूण कोथिंबीर मिरचीची पेस्ट लावतो तर नुसती अशी लसूण लावून बघा, तुम्हालाही recipe खूप आवडेल. तर बघा लसूण सुद्धा अशी छान चिकटून बसली आहे आणि मस्त अशी ही आपल्याला मच्छी फ्राय करून घ्यायची आहे. तर बघा आता ही आपल्याला स्लो फ्लेमवरती आहे ना एक बाजूनी छान अशी शेकून घ्यायची आहे. तर बघा एक बाजूनी आपली मच्छी पलटी करूया आता. बघा आपण रव्याचं किंवा तांदळाच्या पिठाचं कोटिंग लावलेलं नाहीये आणि आपली मच्छी छान फ्राय झालेली आहे. इकडे आपला मसाला सुद्धा बघूया, वाव जबरदस्त. तर बघा आपली ही मच्छी सुद्धा अशी छान शिजलेली आहे. बघा आपला मसाला सुद्धा परफेक्ट तयार झालेला आहे. थोडीशी फक्त कोथिंबीर टाकते आणि गॅस बंद करते. तर बघा मच्छी पण आपली छान फ्राय झालेली आहे. गॅस बंद करते. बघा किती मच्छी छान फ्राय झाली आहे. तर बघा आपला मसाला सुद्धा किती छान तयार झालेला आहे. कलर सुद्धा बघा किती परफेक्ट आलेला आहे. इकडे आपला गरम गरम असा भात तयार आहे, सुरमईचा मसाला.
आणि बघा फ्राय केलेली surmai. तर मित्रांनो, आमचा आजचा हा बेत तुम्हाला कसा वाटला, आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, कमेंट करून तुमच्या प्रतिक्रिया माझ्यापर्यंत कळवा आणि सबस्क्राईब केलेलं नसेल अजूनपर्यंत तर सबस्क्राईब करायला विसरू नका. जे नवीन असतील त्यांनी सबस्क्राईब करा आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you.